लातूरच्या नेटूर भागात मराठा समाजाच्या आंदोलकांनी सोशल मीडियावर मनोज चरांगे यांच्याबद्दल अवमानजनक पोस्ट टाकणाऱ्या एका युवकावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आंदोलन केले या प्रकारामुळे आंदोलक आक्रमक झाले असून त्यांनी नेटूर पोलीस ठाण्याबाहेर जोरदार निदर्शन केली आंदोलकांचे म्हणणे आहे की मनोज मनो चरांगे यांचा सन्मान राखला पाहिजे आणि समाजाबद्दल अपमानजनक भाष्य करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही केली पाहिजे युक्का विरोधात कारवाईची मागणी करत असताना आंदोलकांनी त्यांच्या सोबत न्याय होण्याची विनंती केली या मुद्द्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न सुरु केले आहेत आज निक्रोमध्ये श्रीकांत राठोड या या यस माने पाटील यांच्याबाबत असतील शिवगाळा करून ती व्हॉट्सॲप ग्रुपवर पाठवलेली होती त्याबाबत शिवणपा पोलिस ठाणे इथे गुन्हा दाखल करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत तरी समाजात सर्व लोकांनी शांतता ठेवावी कुठलाही कायदा असुव्येचा प्रश्न निर्माण होऊ नये असे मी आपल्याला प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो का काय विषय आहे आपण काठी केलेला आहे आज सकाळी नऊच्या दरम्यान नटूर येथील एक युवकानी युवकाने आक्षेपार्ह पोस्ट केली असता आमच्या काही समाज बांधवांना समजली त्या समाज बांधवांनी आम्हाला संपर्क केला असता आम्ही तिथं नेटूर येथे गेलो नेटूर येथे गेल्यानंतर त्याची माहिती घेतल्यानंतर एवढ्या खालच्या पातळीवर त्यांनी दादावर आक्षेपार्ह पोस्ट केलेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला गेलो असता पोलीस स्टेशनचं प्रशासन सकाळी नऊपासून पासून आत्ता चार वाजत आहेत कसलीही दखल घ्यायला तयार नव्हतं पण आम्ही इथं शिरून पोलीस स्टेशनला लातूर जिल्हा अखंड मराठा समाज इथं आल्यानंतर हे आंदोलन करण्याचा आम्ही प्रयत्न केल्यानंतर आत्ता पोलीस प्रशासन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी तयार झालेला आहे आणि यानंतर जर कोणी मना मनोज दादावर अशा काही पोस्ट करत असेल तर मराठा समाज आता त्याला त्याची जागा त्याच पद्धतीनं दाखवू आता पोलीस स्टेशनला याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला येणार नाही जिथं सापडेल तिथं ठोकू ही आमची भूमिका राहील